भारताचे माजी राष्ट्रपती व आदर्श शिक्षक दिवंगत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस दिनांक पाच सप्टेंबर रोजी झाला. हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून सोमवारी सोलापूर भाजप अल्पसंख्याक विभागाचे सक्रिय सभासद जुनेद तांबोळी यांच्या वतीने पालिका शाळेतील शिक्षक शिक्षिकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी भाजप अल्पसंख्याक विभागाचे शहराध्यक्ष जाकीरभाई सगरी, युसुफ इनामदार, इम्रान हवालदार, सैफन हुंडेकरी, शाहरुख मनियार, उमाकांत अंकम हे मान्यवर उपस्थित होते. या अभिनव उपक्रमाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे शाळेत व वर्गामध्ये शिकवत असताना शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या सत्कारामुळे आम्हाला प्रेरणा मिळाल्याची भावना अविनाश हिंगणे सर यांनी बोलून दाखविली.
नमस्कार, मी अविनाश हिंगणे, मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक एकोणतीस, भवानीपेठ, सोलापूर येथील सहशिक्षक. आज शिक्षक दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी आज आमचा जो शाळेतून सत्कार केला याबद्दल आम्हाला अतिशय आनंद आणि प्रेरणा मिळालेली आहे. अशाच प्रकारे आमच्या आणि शाळेच्या पाठीशी उभे राहिल्यानंतर नक्कीच महापालिकेच्या व जिल्हा परिषद शाळा पुढे जातील असं मी माझं मत व्यक्त करतो आणि सर्वांनी आमचा सन्मान केल्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
जय भवानी प्रशाला कन्नड मुलांची वारद मड्डी मुलांची मराठी शाळा क्रमांक एकोणतीस व मराठी मुले केंद्र शाळा क्रमांक दोन या शाळेतील गुरुजनांचा प्रबोधनपर पुस्तक, पेन व गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला.
आपल्या गुरुवर्यांचा आदर राखण्यासाठीच व संस्कारक्षम विद्यार्थी घडविणारे गुरुवर्यांचा गौरव केला आहे, याचा आम्हाला अभिमान असल्याचे एस एम फाउंडेशन ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष जुनेद तांबोळी यांनी स्पष्ट केले.
भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक शहर सोलापूरच्या वतीनं आमच्या परिसरातील महापालिकेची शाळा येथे जाऊन शिक्षक आणि शिक्षिकाचा वर्गात जाऊन सत्कार करण्यात आला आहे. सत्कार करण्याचं कारण की आम्हाला शिक्षक दिन हा सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्ताने आम्ही या शिक्षकांचा सत्कार केलेला आहे. शिक्षक आणि या याच शाळेत मी माजी विद्यार्थी आहे. मला शिक्षणाचा शिक्षकाचा अभिमान आहे, कारण शिक्षक हे लोक आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञान आणि संस्कार आणि चांगलं शिकवण शिकवतात. त्याचा आधार म्हणून आम्ही शिक्षकांचा सत्कार केलेला आहे.
जुनेद तांबोळी हे जयभवानी प्रशालेचे माजी विद्यार्थी आहेत. हा योगायोग जुळून आल्याचे दिसून आले. या सत्कारामुळे विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे कार्य करण्यासाठी आम्हास ऊर्जा मिळाल्याचे गौरव उद्गार मनपा मराठी मुले केंद्र शाळा क्रमांक दोनच्या मुख्याध्यापिका संगीता जाधव यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
आम्ही आमच्या शाळेपर्यंत येऊन आमच्या शिक्षकांचं जे ऋण व्यक्त करण्याचा एक माध्यम त्यांनी उपक्रम निवडला, तो खरंच खूप कौतुकास्पद आहे. आणि असंच समाज समाजातील सर्व कार्यकर्त्यांना, समाज बांधवांना, सर्वांनाच मी आवाहन करते की असंच जर तुम्ही रिस्पेक्ट आमच्या शिक्षकांचा आदर केलात आणि आमच्या शाळेबद्दल आपुलकी जी तुमच्या मनामध्ये जी भावभावना आहे ते आपल्या समाजातील आजूबाजूंच्या लोकांमध्ये सांगितलात की मनपाच्या शाळा या खरंच खूपच सुंदर आहे. शासनाच्या ज्या योजना असतात त्या थेट आपल्या पाल्यांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचवतो आणि आपण सुद्धा आपल्या माध्यमातून आमच्या विद्यार्थी संख्या वाढीसाठी आपण सुद्धा आपल्या समाजामध्ये प्रयत्न करावेत, हीच आपल्या सर्वांना माझ्याकडनं नम्र विनंती असेल. आणि आपण असेच उपक्रम वेगवेगळे सादर करावेत, समाजासाठी बोध, समाजानं सुद्धा बोध घ्यावा असे उपक उपक्रम आपल्या माध्यमातून व्हावे.
समाजसेवेचा वसा जोपासणारे जुनेद तांबोळी यांच्या अनोख्या उपक्रमाचे सर्वांनी कौतुक केले.